लहानपणापासूनच त्याचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं. त्यासाठी त्याने 10वीनंतर महागडे क्लासेसही लावले. 12वीची परीक्षा आणि डॉक्टर बनण्यासाठी नीटची तयारी या दोन्ही गोष्टी त्याने उत्तम रीतीने सांभाळल्या होत्या. नीटच्या परीक्षेचा दिवस उजाडला आणि आपलं स्वप्न साकार करण्यासाठी तो परीक्षा केंद्रावर पोहोचला. मन लावून पेपरही सोडवला. त्यानंतर निकाल आला आणि तो चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाला. मात्र तरीही त्याला त्याच्या मनाजोग्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नव्हती. का? त्याचा अभ्यास कमी पडला की त्याच्याकडे पैसे नव्हते? तर नाही, याचं कारण म्हणजे परीक्षेतच घोळ झाला आणि तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळालेत. त्यामुळे आता कॉम्पिटिशन वाढली. मग त्याने अभ्यास करून मिळवलेल्या चांगल्या मार्कांचं काय? असाच प्रश्न सध्या देशभरातील डॉक्टर होण्याचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण झालाय. संपूर्ण देशभरात सध्या नीट परीक्षेचा मुद्दा चांगलाच गाजतोय. यावर्षी नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांसह पालक रस्त्यावर उतरलेत. एवढंच नाही तर हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले. तर हे प्रकरण नेमकं काय आहे आणि नीट परीक्षेत कोणता घोटाळा झाला हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दिनांक 5 मे रोजी देशभरात नीटची परीक्षा घेण्यात आली होती. नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTA द्वारे नीटची परीक्षा घेतली जाते. देशभरातील सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये वैद्यकीय प्रवेशासाठी ही परीक्षा घेण्यात येते. त्यानंतर 4 जून रोजी या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आणि परीक्षेत गडबड झाल्याचा प्रकार पुढे आला. महत्त्वाची बाब म्हणजे या परीक्षेचा निकाल 14 जून रोजी जाहीर होणार होता, परंतु एकीकडे देशभरात लोकसभेच्या निकालाची धामधूम सुरू असताना 10 दिवस आधीच म्हणजे 4 जूनलाच हा निकाल जाहीर करण्यात आला. या निकालानंतर NTA विद्यार्थ्यांना छुप्या पद्धतीने वैद्यकीय शिक्षणात प्रवेश देत असल्याचा गंभीर आरोप विद्यार्थ्यांकडून करण्यात आलाय. शिवाय परीक्षेत 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले असून मार्क देण्याच्या पद्धतीतही मोठे बदल झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. नीटच्या परीक्षेत 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळालेत. गेल्या वर्षी देशभरातून फक्त 2च विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले होते. त्यामुळे यावेळी हे प्रमाण इतकं मोठं कसं असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. विशेष म्हणजे या 67 विद्यार्थ्यांपैकी बरेचसे विद्यार्थी हे हरियाणातील एकाच परीक्षा केंद्रावरील आहेत. नीटच्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग पद्धत असते, म्हणजेच प्रत्येक बरोबर उत्तराला 4 गुण मिळतात तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता 1 गुण कापला जातो. यावर्षी झालेल्या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग पद्धतीवरही संशय व्यक्त करण्यात आलाय. 67 टॉपर विद्यार्थ्यांच्या खालोखाल असलेल्या विद्यार्थ्यांना 720 पैकी 718 आणि 719 असे मार्क मिळाले आहेत.
परंतु तज्ज्ञांच्या मते असं होणं शक्य नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या विद्यार्थ्याने प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न सोडवले आणि समजा त्याचं एक उत्तर चुकलं तर त्याला नियमानुसार 715 मार्क मिळायला हवेत. ते कसं? तर neet परीक्षेतील निगेटिव्ह मार्किंग पद्धतीनुसार एक प्रश्न चुकल्यास एक मार्क कापला जातो. यानुसार मूळ प्रश्नाचे 4 गुण आणि उत्तर चुकल्यामुळे कापला जाणारा 1 गुण असे एकूण 5 गुण एका चुकलेल्या प्रश्नासाठी कापले जातात. पण मग यावेळी विद्यार्थ्यांना 718 आणि 719 गुण कसे मिळालेत असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे NTAने विद्यार्थ्यांचे हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. यासंबंधी एक प्रसिद्धीपत्रक जारी करत NTAने स्पष्टीकरण दिले. संबंधित परीक्षा केंद्रावरील CCTV footage आणि अधिकाऱ्यांच्या तथ्यात्मक अहवालाच्या आधारे वेळेत पेपर सोडवता न आलेल्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच 718 आणि 719 मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुणही ग्रेस मार्कमुळे वाढले असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात पोहोचलंय. काही विद्यार्थ्यांनी neet परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप करत परीक्षा रद्द करण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. NTA विद्यार्थ्यांना छुप्या पद्धतीने वैद्यकीय शिक्षणात प्रवेश देत असल्याचा आरोप त्यांनी या याचिकेमध्ये केला आहे. मंगळवारी यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी NTAला नोटीस जारी करत यावर उत्तर मागितले. शिवाय येत्या 8 जुलै रोजी या प्रकरणी पुढील सुनावणी होणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर MahaMTBने इंडियन मेडिकल असोसिएशनचे मुंबई शाखेचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश लाड यांच्याशी संपर्क साधला. यावर ते म्हणाले की neet ही परीक्षा अत्यंत कठीण आहे आणि मुलं खूप कष्टाने ती देत असतात. यावर मुलांचं भवितव्य अवलंबून असतं. त्यामुळे जर कुठल्याही शिक्षण क्षेत्रात अशा प्रकारे गैरव्यवहार होत असल्यास त्याबद्दल सखोल चौकशी करून यात सहभागी असलेल्यांना कठोर शिक्षा व्हायला हवी. ही मुलं म्हणजे वैद्यकीय क्षेत्राचं भविष्य आहे आणि अशा गैरव्यवहारामुळे आपली आरोग्य व्यवस्था ढासळली जाईल. ज्यांच्यामध्ये क्षमता आहे त्यांनी त्यांच्या पदरात यश पाडून घ्यायलाच हवं, पण अशा प्रकारचे गैरव्यवहार थांबवण्यासाठी सर्वात आधी माणसाची मानसिकता बदलायला हवी. आपल्या देशामध्ये परीक्षा आणि निकालाच्या प्रक्रियेत भरपूर सुधारणा झाली आहे. त्यामुळे सगळं सुरळीत सुरू असताना कुणीही स्वतःच्या क्षुल्लक स्वार्थासाठी देशाचं नुकसान करू नये, कुठल्याही परीक्षेत असा गैरव्यवहार होऊ नये अशी प्रतिक्रिया देत त्यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या पात्रता गुणांमध्ये म्हणजेच क्वालिफाईंग स्कोअरमध्ये वाढ झाली आहे आणि निश्चितच कॉम्पिटिशन देखील वाढली आहे. त्यामुळे भारतात बऱ्याच ठिकाणी neet paper leak झाल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी निदर्शने सुरू केली आहेत. विद्यार्थ्यांसोबतच त्यांचे पालकही रस्त्यावर उतरले आहेत आणि neet परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घ्यावी अशी मागणी करत आहेत.
डॉक्टर होऊन रुग्णांची सेवा करण्याचं स्वप्न बघणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या भविष्यावरच सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालय आता काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.